आपण सध्या उभे आहोत भेंडवळच्या या बाजारात. नुकताच भेंडवळ या गावामध्ये घटमांडणी झाली आणि त्या घटमांडणीतून भविष्याचे जे भाकीत आहेत ते वर्तवण्यात आलेत. आपल्यासोबत काही शेतकरी वर्ग आहे जो त्या बाजारामध्ये खरेदी करत होता. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की जी भेंडवळची मांडणी झाली त्याचे आज भाकीत निघाले, तर काय काय भाकीत होते आज?
भाकीत होते की बा त्यांनी सांगितलं पिकाबद्दल, पाण्याबद्दल समान म्हणजे मध्यम पीक येईल. पाऊस साधारण चांगला, पहिल्या महिन्यात कमी, दुसऱ्या महिन्यात चांगला, तिसऱ्या महिन्यात भरपूर. पीक कपाशी, उडीद, मूग, तूर मध्यम म्हणजे पीक येईल, सर्वसाधारण, असं त्या मांडणीवाल्या महाराजने सांगलं. मांडणीनुसारच आम्ही शेती पेरत असतो आणि सोयाबीन, तूर, मका, ज्वारी, बाजरी जशी मांडणा सांगेल त्याचप्रमाणे आम्ही पेरतो.
एकंदरीत अनुभव कसा आहे तुमचा?
अनुभव माझा 85 वर्षाची वय आहे माझी. 300 वर्षाची परंपरा आहे मांडणीची. रामदास महाराजाची पुण्याई आहे की आमच्या गावात सगळं समसमाधान, पीक पाणी, पाणी वगैरे सर्व महाराज सांगतात, त्याप्रमाणे आम्ही भेंडवळचे लोक ऐकतो.
आजोबा, तुम्ही इथले स्थानिक आहे का?
हो, हो.
कधीपासून ही मांडणी पाहून राहिले?
जन्मापासूनच म्हणा लागेल, समजते त्या टायमापासून. तर मांडणा साधारण 90% हे यशस्वीच आहे. 10% कधी कधी घटना चुकतात. कारण काय की हे नवखंडाची मांडणं आहे. हे पुऱ्या भारतासाठी नाही, पुऱ्या महाराष्ट्रासाठी नाही, जनरल मांडणं आहे. हे त्या महाराजानं परंपरापासून हे घटना करून ठेवली आणि त्याच परंपरानं आज रोजी आम्ही हे शेती करत आहोत. कपाशी, ज्वारी, तूर, उडीद, मूग, जे काही जुने धान्य आहेत 18, हे 18 धान्याची मांडणं आहे. पाणी जे आहे हे 4 महिन्यासाठी आहे. जो इळा जो असते तो राजा आहे. पुरी जे आहे ते पृथ्वी आहे. सांडू जे आहे हा कळबा कुटार आहे. तर अशी हे मांडणं आहे. त्या महाराजानं 300 वर्षापासूनची हे परंपरा तर आज लोक.
आपण आज आलेलो भेंडवळ या गावाच्या बाजारात. आपण काही लोक, काही शेतकऱ्यांशी संवाद साधूया. काका, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इथले आहे की?
मी सावरगाव.
सावरगाव. तुम्ही शेतकरी आहे. या मांडणीच्या हिशोबाने तुम्ही कशा प्रकारे शेती करता?
या मांडणीच्या हिशोबानं का पाऊस कसा पडते, काय पडते, या हिशोबावर शेती. आणि सोयाबीन आणि तुरीशिवाय पर्याय नाही राहिला आता. कपाशी येऊन नाही राहिली.
पवन बबन भगत, राहणार मराखेड.
मराखेड. समजा इथले सर?
हा, इथले, 5 किलोमीटरवर.
तुम्हाला माहिती आहे, समजा तुम्ही शेतकरी आहे.
हा.
तर मग या मांडणीच्या हिशोबाने तुम्ही शेती करता का?
हाव.
आम्हीच नाही, बंदा तालुका शेती त्या मांडणीच्या हिशोबाने करते.
तुमचं नाव?
प्रकाश शंकर पुंडे.
हा काय. आज भेंडवळची मांडणी झाली, याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती?
हो.
काय या
भविष्यवाणी चांगली आहे भेंडवळची.
या मांडणीचं विशेष काय म्हणजे?
विशेष म्हणजे दरवर्षी चालतच आली, कारण की ते खरोखर चांगलंच भेटते त्यातून.
शेतकऱ्यांना याच्यापासून काही फायदा होते काय?
फायदा म्हणजे भरपूर आहे.
आपण या मांडणीच्या हिशोबाने कोणते पिकं म्हणजे कोणतं पीक घेता?
ते आता मांडण्याच्या हिशोबानं जे समजा मांडण्यात दाखवलं ते आम्ही जास्त पेरतो.
भेंडवळची मांडणा हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, म्हणजे फार पुरातन काळापासून चालू आहे ते. आणि त्याचे जे अंदाज हे वर्तवतात तर हे बऱ्यापैकी खरे ठरतात.
तुम्ही याच्या आधारित शेती करता काय?
हो, याच्या आधारे म्हणजे काही ते समजा पिकं, काही पिकाचं नुकसान दाखवतात, काही पिकं व्यवस्थित होतात, तर त्याच्या हिशोबानं पेरण्या मीच काय पण या परिसरातील बरेच लोक करतात.
प्रशांत ऋषीराम मांडोकर, राहणार मडाखेड.
तुम्ही याच्या आधारित शेती करता?
हो, याच्या आधारे शेती करतो.
आपण सध्या उभे होतो भेंडवळच्या या सध्या बाजारामध्ये. आजच नुकती इथे भेंडवळची घटमांडणीचं भाकीत सांगितलं गेलं. युवा क्रांतीसाठी रोहित देशमुख, भेंडवळ.